कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमसचक्री लोकसभेची. आम्ही नारायण राणे यांच्यापेक्षा विनायक राऊत यांना आव्हान समजतो, असं कोकण प्रादेशिक पक्षाचे मुख्य समन्वयक ॲडव्होकेट ओवेस पेचकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. रत्नागिरीतील सावंत पॅलेस हॉटेलमध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. नारायण राणेंना तिकीट देऊन त्यांच्या पक्षातील लोकांनीच त्यांचा करेक्ट कार्यक्रम केला आहे, असे गंभीर आरोप देखील त्यांनी यावेळी केले आहेत. ऐकूयात ते नक्की काय म्हणाले.
क्लिअरली नारायण राणे साहेबांच्या त्यांच्या पूर्ण कुटुंबाला कोकणानं इथे नाकारलेलं आहे. निलेश राणे साहेब दोनदा पडलेले आहेत, नारायण राणे साहेबसुद्धा दोनदा आमदारकीला पडलेले आहेत. तर ह्या परिवारांना डेफिनेटली कोकणाची जनतेनं नाकारलेलं आहे. मी तर तुम्हाला सांगू इच्छितो की भाजप हे स्वतः नारायण राणे साहेबांचा करेक्ट कार्यक्रम केले त्यांना ही उमेदवारी देऊन, कारण त्यांनाही खात्री आहे की नारायण राणे निवडून येणार नाही आहेत. म्हणून हे स्वतः त्यांचं कसं राजकीय हे संपवायचं हे त्यांचं भाजपच्या आपसातच आणि त्यांच्या महायुतीमध्ये चाललेलं आहे. इथे क्लिअरली आहे की इथे इकडचे जे स्थानिक नेते आहेत सामंत बंधू, तेही त्यांना सपोर्ट करणार नाही असं आम्हाला इथून आतमधून माहिती भेटलेली आहे. तर आमचा मेन जो आमचे प्रतिस्पर्धी आहेत ते विनायक राऊत आहेत. 10 वर्ष त्यांनी काहीच काम केले नाही, फक्त इडली डोसा हेच त्यांनी भाषण, त्यांचं तुम्ही संसदेत भाषण काढून बघा, फक्त इडली डोसा बोलायच्याशिवाय काही येत नाही. आणि जे बाकी इतर प्रस्थापित जे नेते नारायण राणे साहेब आहेत त्यांना एक साधा सिव्हिल हे माहीत नाही आहे, तेही किती व्हायरल झालेलं आहे. तर अशा नेत्यांना निवडून मला वाटत नाही की कोकणाची जनता देणार आहे. एक सुशिक्षित वर्ग शकील सावंत आहे, त्यांच्यासोबत मी ॲडव्होकेट ओवेस पेचकर सुद्धा आहे, त्यांना मदतीसोबत 100% कोकणाची जनता आमच्यासोबत आहे.
तुमच्या उमेदवारीमुळे भाजपचा फायदा होईल तुम्हाला असं अंतर्मन तुमचा असं वाटत नाही, म्हणत नाही?
आम्ही तर सांगू इच्छितो की आमच्या मागे कोणच नाही आहे, फक्त देवशक्ती आमच्या मागे, अल्ला शक्ती आमच्या मागे आहे. आणि ती जे आत्ताचे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की महाशक्ती त्यांच्या मागे आहे, आमच्या मागे अल्ला देवशक्ती आहे. आणि ती जेव्हा शक्ती असते तर हे 100% तुम्हाला सांगतो, कोणताही समोर कोणी असो आव्हान, त्याला पेलायचं ताकद आमच्याकडे आहे, आम्हाला खात्री आहे. आणि विनायक राऊतच आम्हाला आमच्यासमोर एक हे राणे साहेबांना 100% लोक नाकारणार आहेत हे खात्रीनं सांगतो तुम्हाला, कारण त्यांचे मुलंही ज्या पद्धतीनं भाषण करतात हे कोकणाची संस्कृती नाही आहे, कोकणात हे चालणार नाही.
कोकण प्रादेशिक पक्ष पुरस्कृत अपक्ष उमेदवार शकील सावंत यांच्या प्रचारासाठी ॲडव्होकेट ओवेस पेचकर सध्या रत्नागिरीत आहेत. त्यांच्या या विधानानं राजकीय वर्तुळात सध्या खळबळ माजली आहे. Mushtaq Khan, my Konkan, Ratnagiri. My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.